नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी क्रमांक तीन म्हणजे आपली थर्ड टेट आता होणार आहे. फॉर्म वगैरे भरलेले आहेत आणि आज जवळपास बावीस तारीख आहे. अगदी एक ते दोन दिवसामध्ये आपल्याला हॉल तिकीट देखील मिळतील आणि सत्तावीस मे ते दहा जून या दरम्यान आपली तिसरी अभियोग्यता चाचणी होणार आहे. आता बऱ्यापैकी काही जणांचा अभ्यास झाला असेल, प्रॅक्टिस झाली असेल आणि बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतोय की पेपर नेमका कसा सोडवावा. आता प्रॅक्टिस वगैरे बऱ्यापैकी झालेली आहे, बऱ्याच जणांनी टेस्ट सिरीज वगैरे पण जॉईन केलेली असेल. मी मागे तुम्हाला रिकमेंड केलं होतं की previous year question previ previous year question paper याचा अर्थ दोन हजार सतराचे नव्हते. मी असं म्हटलं होतं की मार्केटमध्ये जर तुम्हाला अशा प्रकारे संच बनवून मिळत असतील तर त्या पद्धतीने किंवा टेस्ट सिरीज वगैरे जॉईन करा आणि त्या पद्धतीने तुम्ही केली केलीही असेल, नसेल केली तर टेस्ट सॉल्व्ह करा. तर पेपर कसा सोडवावा या संदर्भामध्ये मी मागे तुम्हाला बोलले होते की आपण एक व्हिडिओ घेऊन येऊया की पेपर कसा सोडवायचा. आता अभ्यास तर तुमचा बऱ्यापैकी झाला आहे, अगदी चार दिवसावर परीक्षा आलेली आहे आणि मग पेपर आपला कव्हर झाला पाहिजे. दोनशे मार्काचा दोनशे मार्क आहेत, एकशे वीस जो आपला एकशे वीस मिनिटांमध्ये आपल्याला दोनशे प्रश्न सोडवायचे आहेत आणि ते कव्हर करणं फार महत्त्वाचं आहे. आता मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की प्रत्येक प्रश्न वाचून ज्यावेळी आपण पेपर सोडवायला घेतो त्यावेळी पूर्ण दोनशे प्रश्न कव्हर होतीलच असं नाही. बऱ्यापैकी ज्यांना एकशे सत्तर, पंच्याहत्तर, एकशे साठ मार्क्स आहेत त्या प्रत्येकाचं असं म्हणणं आहे की पेपर पूर्ण कव्हर होत नाही. मग अशा वेळी काय करायचं? कारण कसं आहे की आपण जेव्हा टेस्ट सिरीज सोडवतोय ना तेव्हा मला एक गोष्ट तिथे लक्षात आली की ज्यावेळी कुठलीही टेस्ट सिरीज तुम्ही परचेस करा त्यांनी छान सिस्टमॅटिकली टेस्ट सिरीज दिलेल्या आहे. जसं की बुद्धिमत्ता, अंकगणित किंवा बालमानसशास्त्र, त्यानंतर मराठी आणि इंग्रजी अशा प्रकारे सेक्शन आपल्याला दिलेले आहेत. परंतु I B P S आपल्याला अशा प्रकारचे सेक्शन दे देतात. I B P S मार्फत अशा प्रकारचे सेक्शन प्रोव्हाइड केले जातात का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर नाही, कारण ज्यावेळी आम्ही मागच्या वेळी परीक्षा दिली त्यावेळी अशा प्रकारे कुठलाच सेक्शन नव्हता. रँडम प्रश्नांची सुरुवात होती, अगदी बुद्धिमत्ता किंवा गणिताने सुरुवात केली जात होती आणि मग नंतर मध्ये मध्ये मिक्सअप प्रश्न होते, अशा प्रकारे दोनशे प्रश्न होते. तर ॲक्च्युली जी टेस्ट सिरीज आपल्याला आपण प्रॅक्टिस टेस्ट सिरीज घेतलेल्या आहेत तर त्यांनी तशा पद्धतीने दिलेले आहे. त्यामुळे आपण अचानक मराठी किंवा गणित किंवा तुम्हाला जर इंग् इंग्रजी वगैरे वाटत असेल तर किंवा बालमानसशास्त्र त्यावर जाऊन आपण क्लिक करून ते सोडवू शकतो. परंतु तसं ॲक्च्युअलमध्ये घडत घडत नाही. तसं तर तसं तसं ॲक्च्युअलमध्ये घडत नाही. तर क्या काय होतं, ज्यावेळी आपण पेपर देतो तेव्हा सरसकट पेपर असतो, तेव्हा आपल्याला कळत नाही की कुठला प्रश्न किती नंबरवर आहे, त्यामुळे पुढे जाण्यात अर्थ नाही मला असं वाटतं. जर प्रश्न तुमचा क्रमांक एक पासून बुद्धिमत्ता सुरू होते आणि पहिलाच प्रश्न जर तुमचा बैठक व्यवस्थेचा असेल तर अशा वेळी काय होतं की माणूस जास्त घाबरून जातं. म्हणजे आमच्या वेळी तसंच होतं की पहिलाच प्रश्न सोडून कसा द्यायचा. तर बैठक व्यवस्थेचे प्रश्न बऱ्याच जणांना पटकन सॉल्व्ह होत नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल तर सरसकट तो स्किप करून पुढे जाण्याला म्हणजे पुढे पुढे जाण्याला महत्त्व द्यावं, ना की मी शेवटून सोडवतो किंवा मग जर तुम्ही शेवटून सोडवण्याचा प्रयत्न करत असाल तर खरंच तुमचं शेव शेवटी सोपे प्रश्न आहेत का हे तुम्हाला माहीत नाही आहे. पुन्हा तुम्हाला उलटं समोर यायचं आहे, त्यापेक्षा सरळ जा. फक्त एवढं करा की ज्यावेळी आम्ही मागच्या वेळी त्या गोष्टी केल्या नाही, काही जणांनी केल्या ज्यांना छान स्कोरही आला, आमचाही स्कोर से म्हणजे चांगला स्कोर होता जो आमचा फर्स्ट फेजमध्येच नंबर लागलेला आहे. अगदी आमच्यापेक्षा खूप कमी मार्क्सवाले आता सेकंड फेजमध्ये अगदी अलीकडे आलेले. चला तो ती गोष्ट दुसरी. सुरुवात अशी करा, फक्त आम्ही एक गोष्ट केली नाही, मी एक गोष्ट केली नाही की प्रश्न स्किप करत गेलो नाही. कारण आता ही गोष्ट फार महत्त्वाची आहे की ज्या गोष्टी असं वाटेल की वेळ खाऊ आहेत त्या गोष्टी स्किप करत पुढे चला. दुसरी एक गोष्ट की पेपर अवघड अजिबातच नव्हता. बरेच जण म्हणे पेपर अवघड होता, अवघड होता, अवघड असा नव्हता, पण एक गोष्ट होती की जी स्क्रीन आहे स्क्रीनवर प्रश्न दिसत नाही, पूर्ण प्रश्न स्क्रीनवर दिसत नाही, पूर्ण ऑप्शन स्क्रीनवर दिसत नाही. त्यामुळे एक मिनटं एक म्हणजे जवळपास माझ्यामते चाळीस ते पन्नास सेकंद त्यामध्ये जात असावेत. तेवढा पूर्ण आपण जे ज्या गोष्टी करतो scroll scroll up scroll down त्यामध्ये वेळ जातो. त्यामुळे जर एखादा प्रश्न येत नसेल तर तो फास्टमध्ये स्किप करून पुढे पुढे जावं, याला जास्त महत्त्व द्या. त्याचबरोबर ज्या सिक्वेन्सने तुम्हाला प्रश्न आहेत त्या सिक्वेन्सनेच पुढे जा. अचानकमध्ये जाऊन मग एखादे दोन प्रश्न मागे राहिले तर तिथे ते समजायला आणि हे करण्यामध्ये बराचसा वेळ जाऊ शकतो. जर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट शुअर माहिती आहे की शेवटचे प्रश्न जे आहेत ते बालमानसशास्त्र आणि मराठीचे आहेत तर तुम्ही त्यावेळी उलटा पेपर सोडवू शकता, जे की मागच्या वेळी काही जणांनी केलं ते तुम्ही आत्ता करू शकता. परंतु जर तुम्हाला त्याबद्दल आयडिया नसेल किंवा तसं तुम्ही करून पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की यात वेळ जातो, म्हणजे जाऊ शकतो माझ्या मते, कारण ज्यावेळी आपण पुन्हा शेवटच्या प्रश्नावर जातो आणि पुन्हा पहिल्या प्रश्नावर येतो, मधले काही प्रश्न राहण्याची शक्यता असते. शक्यतो सरळ गेल्यानंतर आपल्याला लक्षात राहतं की मी आता किती पन्नास केले, साठ केले, माझ्या आता किती राहिलेले, एकशे चाळीस प्रश्न राहिलेले, माझ्याकडे वेळ किती राहिला, हे आपण याचा अंदाज लावून पटापट पट पुढे जाऊ शकतो. आणखी एक गोष्ट सांगेल की जे आपला बुद्धिमत्तेचे ऐंशी मार्क्स आहेत ना, बऱ्यापैकी बुद्धिमत्ता सोपी असते, वेळखाऊ असते पण सोपी असते. वेळखाऊ असणारे प्रश्न स्किप करून सोपे प्रश्न जर सोडवले तर स्कोर जास्त येऊ शकतो. काय होतं की बालमा मानसशास्त्र झालं, इंग्रजी झालं, हे जे प्रश्न आहेत हे सोपे असतात, उपयोजनात्मक असतात, सोपे असतात, परंतु बऱ्यापैकी त्या प्र ते प्रश्न नेमके कुठल्या सेक्शनमध्ये आहेत हे माहीत नाही. हे शोधण्यामध्ये जर आपला वेळ गेला तर दहा पंधरा मिनटं त्यामध्ये जाऊ शकतात. I B P एसचं इंग् इंग्रजीत बऱ्यापैकी हार्ड असतं, त्यामुळे ते शोधून ते करण्यामध्ये पेक्षा जे सोपं आहे ते करण्याला जास्त महत्त्व द्यावं असं मला वाटतं. तसं अवघड अशा काही गोष्टी नसतात, पण बऱ्यापैकी सिनॉनिम्स, अँटोनिम्स वगैरे त्यामध्ये विचारले जातात, सेक्शन बऱ्यापैकी विचारले जातात. म्हणजे मागच्या वेळी प्रत्येकाच्या पे प्रत्येकाच्या पेपरमध्ये प्रत्येक गोष्ट वेगवेगळ्या पद्धतीने आली होती. आमच्याकडे बैठक व्यवस्था मला पाच आल्या होत्या. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की आम्हाला दोन आल्या, तीन आल्या, पण माझ्या स्वतःच्या याच्यामध्ये बुद्धिमत्तेमध्ये बैठक व्यवस्था ह्या पाच आल्या होत्या. म्हणजे प्रत्येकाला त्या वेगवेगळ्या आल्या होत्या. तर पाच पाच काही ठिकाणी पाच मार्कांना होतं, काही काही ठिकाणी तीन तीन मार्कांना होतं. तर हे एक होतं. आणखी एक गोष्ट की मराठी वगैरे हार्ड नसतं, त्यामुळे शक्यतो ते प्रश्न जर आपले अवघड प्रश्न जे मराठी किंवा बुद्धिमत्ता किंवा गणित याचे प्रश्न जे आहेत ते स्किप करून किंवा त्यात तिथल्या तिथं क्लिक करून जर तुम्ही पुढे गेले तर तुमचे जे काही सोपे प्रश्न पटापट कव्हर होऊन तुम्ही शेवटच्या प्रश्नावर पोहोचावं हा तुमचा उद्देश असावा. मी माझं प पर्सनल सांगते की मी शेवटच्या प्रश्नावर पोहोचले नव्हते. आमचा माझा पहिल्याच दिवशी पेपर होता, पेपर माझा काही कव्हर झाला नव्हता. पण अनफॉर्च्युनेटली जे किंवा फॉर्च्युनेटली म्हणा की जे सुरुवातीचे प्रश्न होते ते बऱ्यापैकी चांगले सोडवले गेले. नंतर फास्टमध्ये क्लिक क्लिकच केलं, ते प्रत्येकालाच करावं लागतं ज्यांचे कव्हर झाले नाही, माझे तसे कव्हर झाले नव्हते, तर मी शेवटच्या प्रश्नापर्यंत पोहोचले नव्हते. आपण तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की पेपर सोडवायला सुरुवात केल्यापासून एक गोष्ट लक्षात ठेवायची की मला शेवटच्या प्रश्नावर जायचं आहे. जर हे उद्देश तुम हा उद्देश तुम्ही शेवटपर्यंत डोळ्यासमोर ठेवला ना तर तुमचं होईल. टेस्ट सिरीजमध्ये तुम्ही जात असाल, कारण टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला दिसतंय. टेस्ट सिरीजमध्ये मी बघितलं की समजा सुरुवात केलेली आहे त्यांनी मराठी किंवा इंग्रजी किंवा जला याने सुरुवात केली गणिताने, तर पहिले चाळीस प्रश्न ते देतात, चाळीस प्रश्न गणिताचे. पण आपल्या याच्यामध्ये एक दोन तीन चार तुम्हाला दोनशेपर्यंत प्रश्न असतात, त्यामुळे कुठं गणित माझं संपतंय ते लक्षात येत नाही. किंवा समजा बुद्धिमत्तेला सुरुवात केली तर तुम्ही समजू शकता चला ऐंशी प्रश्न माझे आहेत, तर पण ते इतकं आपण पुढे जात असतो करत करत त्यावेळी ते मग कॅल्क्युलेशन होत नाही की आता माझे किती राहिले आणि किती हे कर किती बुद्धिमत्तेचे राहिले किती याचे राहिले, हे जर आपल्याला थोडंसं समजायला अवघड जातं. त्यामुळे फक्त आपलं एक कॉन्सन्ट्रेशन ठेवायचं की मला माझा एक दीडशे एकशे चाळीसावा प्रश्न चालू आहे आणि मला दोनशेवर जायचं आहे, दोनशेपर्यंत जायचं आहे, एवढं जर केलं तर बऱ्यापैकी सेफ स्कोर तुमचा येऊ शकतो. आता बऱ्यापैकी मला जण विचारतात की मॅडम एकशे तीस पडले तर सेफ स्कोर असेल का? तर आज रोजी ही गोष्ट सांगता येणार नाही, कारण की मागची जी भरती प्रक्रिया झाली त्यामध्ये खूप साऱ्या जागा भरल्या गेल्या, त्यामुळे एकशे तीसवाला सेफ होता. परंतु आता जर जागा कमी भरल्या गेल्या तर एकशे तीसवाला पण सेफ असेल का हे सांगता येत नाही. त्यामुळे त्यामुळे आत्ताच सांगता येणार नाही की मला बरेच विचारतात की मॅडम हे एक ते पाचसाठी इंग्लिश मीडियम आहे, मग मला हा स्कोर सेफ असेल का थर्ड टेटसाठी. आत्ता मित्रांनो काही सांगता येत नाही. आत्ता फक्त एवढं आहे की पेपर मला पूर्ण कव्हर करून जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवता येतील यावर भर द्या. शक्यतो पेपर सरळ सोडवा सोडवा मधूनच पेपर सोडवायला लागू नका. न आलेले प्रश्न पटापट स्किप करा. जर एखादी गोष्ट न येत येत नसेल तर त्याला क्लिक क्लिक करून पुढे गेलेलं जास्त बेटर राहील. बाकी तुमची इच्छा, कारण पुन्हा दीडशे किंवा दोनशे प्रश्नावरून पुन्हा पहिल्या दहापर्यंत पाचपर्यंत येणं शक्य नसतं, त्यामुळे शक्यतो त्याला क्लिक क्लिक करूनच पुढे गेलेलं जास्त बेटर राहील. बाकी तुमची स्ट्रॅटेजी तुमच्या पद्धतीने आहे, कारण एकदा पुढे गेल्यानंतर मागे येता येत नाही, कारण तेवढा वेळ सफिशियंट नसतो. आणि मग त्यानंतर एकदा तुमचं झालं की झाल्यानंतर फक्त क्लिक क्लिक करण्यापेक्षा जर सोपे प्रश्न असेल तर वाचूनच सोडवा, त्याचा फायदा होईल. कारण प्रत्येक वेळी अंदाजे सोडवलेले उत्तर बरोबर लागतीलच असे नाही. मागच्या वेळी बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की खूप जण टोले लावूनच पास झाले किंवा जे शिक्षक भरतीमध्ये आता जॉईन झाले त्यांनी टोलेच मारले, असं नसतं.
प्रत्येकच गोष्टी तुम्ही आता टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायला घ्या एखादी आणि त्यावर फक्त क्लिक क्लिक करून दोनशे प्रश्न सोडवा, तुम्हाला सत्तरच्या वर मार्कच पडत नाही. सत्तरही खूप झाले, सत्तरही खूप झाले, हे म्हणते मी, तेही खूप झाले. म्हणजे तुम्ही हे करून बघा, सॉल्व करून बघा, सॉल्व केलेले प्रश्न, सॉल्व केलेले मार्क्स आणि क्लिक क्लिक करून केलेले मार्क्स याच्यामध्ये खूप जास्त तफावत असते. तुम्हाला सत्तर बहात्तर मार्क त्या पद्धतीने पडू शकतात, त्यापेक्षा जास्त पडू शकत नाही. <coughs> त्यामुळे अशा पद्धतीने लोक सिलेक्ट झाले, त्यांनी फक्त हेच केलं, हे होऊ शकत नाही. पेपर सॉल्व्ह होतो. आता ज्यांनी स्ट्रॅटेजी स्ट्रॅटेजी किंवा काही ट्रिक्स वगैरे शिकला असतील तर बऱ्यापैकी बुद्धिमत्ता किंवा गणित तुमचं फास्टमध्ये सॉल्व्ह होईल आणि पुढच्या तुम गोष्टी तुम तुम्हाला गोष्टींसाठी तुम्हाला वेळ मिळेल. मागच्या वेळी कसं की पद्धत माहीत नव्हती, त्यामुळे त्या येत तर सगळं होतं, परंतु काय होत होतं की वेळ खाऊ गोष्टी होत होत्या. आता बऱ्यापैकी लोकांची प्रॅक्टिस झाली, तर आता मी म्हणते त्या पद्धतीने दोनशेव्या प्रश्नापर्यंत खूप सहजरित्या देखील बाकी काही जण पोहोचू शकतील किंवा काही जणांना दोनशेव्या प्रश्नापर्यंत पोहोचण्यासाठी वेळ लागेल. पण जर ज्यांना वेळ लागत असेल तर त्यांनी ॲक्युरसीला महत्त्व द्या, जास्तीत जास्त माझे बरोबर कसे येतील, कारण ॲक्युरसीला यासाठी महत्त्व द्यायचं आहे की आपले जे पेपर वेगवेगळ्या सेक्शनमध्ये होणार आहे तर त्याचं पुन्हा मग तुमचे जे ओरिजिनल मार्क्स आहेत त्यापैकी मित्रांनो ॲक्युरसीला जास्त महत्त्व द्या, कारण आपले पेपर वेगवेगळ्या सेशनमध्ये होत असल्यामुळे नॉर्मलायझेशन होतं, तुम्हाला माहीत आहे. आणि नॉर्मलायझेशन हे कशावरून होतं की तुमच्या त्या सेशनमध्ये जितक्या विद्यार्थ्यांनी पेपर दिले, पेपरची काठिण्य पातळी वगैरे पाहिली जाते. म्हणजे काठिण्य पातळी कशी पाहिली जाते की जास्तीत जास्त मार्क्स ज्या विद्यार्थ्याला आहे त्यानुसार तुमचं ते नॉर्मलायझेशन केलं जातं. आणि मग नॉर्मलायझेशन करताना जो फॉर्म्युला वापरला जातो त्यामध्ये ॲक्युरसीला जास्त महत्त्व आहे, त्यामुळे श शक्यतो ॲक्युरसीवर जास्त भर द्या, ना की मला आता पूर्ण क्लिक क्लिक करत दोनशेव्या प्रश्नावर जायचं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की सोडवत असताना की ॲक्युर ॲक्युरसी मेंटेन करत पुढे जा, जेणेकरून आपण दोनशेव्या प्रश्नावर पोहोचतोय आणि मी ॲक्युरेट केले हे आपल्या माइंडमध्ये असू द्या. I hope मी सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला कदाचित काही जणांना पटतील, काही पटणार नाही, परंतु प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे आहे. मी माझं शेअर केला की या पद्धतीने जर आपण गेलो तर त्या प्रश्नापर्यंत पोहोचू शकतो, कारण की आम्ही त्या शेवटपर्यंत मी शेवटपर्यंत नाही पोहोचले, पण ठीक आहे, मी जास्तीत जास्त अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न केला आणि मला असं वाटतं की माझी ॲक्युरसी चांगली असल्यामुळे कदाचित माझे मार्क्स बरे आले असावे असं मला वाटतं. I hope माझ्या ज्या काही गोष्टी आहेत काहींना किचकट वाटतील, काहींना सोप्या वाटतील, काहींना पटतील, तर तुम्हाला पटल्या असाव्यात. तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल तर या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये कळवा, आपण त्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येऊया. पुन्हा भेटूया मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन गोष्टींसोबत. तोपर्यंत अजूनही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.